सिडनम कॉलेजला माझं ग्रॅज्युएशन झालं आणि ग्रॅज्युएशनमध्ये एक गोंधळ झाला होता परीक्षेच्या वेळेस, एक मिसकम्युनिकेशन होतं. मी आणि त्यावेळेस बाबा मिनिस्टर होते आणि सिडनम कॉलेज म्हणजे गव्हर्नमेंट कॉलेज. मी त्यांना म्हटलं, इथे काहीच नाहीये, तुमच्या शिक्षकांची त्यावेळेसची चूक आहे, त्या चुकीची शिक्षा तुम्ही मला नाही देऊ शकत. तुम्ही मला कुठेही बसवा आणि मी पूर्णपणे तुम्हाला परत तेवढाच पेपर लिहून द्यायला तयार आहे. त्या याच्यावरती मग मी बाबांना पण फोन लावला, म्हटलं इथे काहीतरी मिसकम्युनिकेशन होतं आहे सगळं. त्यांनी प्रिन्सिपलला फोन केला, ती माझी मुलगी असली तरी जर तिने कुठे चूक केलेली असेल तर तुम्हाला हवी ती तिला शिक्षा करा, माझं याच्यामध्ये काहीही म्हणणं नाही. आणि त्यांनी फोन ठेवून दिला आणि मग मी ते रडायला लागले.
तुम्हाला राग आला असेल?
म्हटलं तुम्हाला काय आहे की नाही, माझं वर्ष वाया जाईल आणि माझी चुकीच नाहीये. मी हे ओरडून सांगते, मी हे प्रूफ करून दाखवेल की याच्यात माझी काही चुकी नाहीये. त्यांना असं वाटलं होतं की मी कुठेतरी कॉपी करते का. म्हटलं तुम्ही मला हे पूर्ण पेपर तुम्ही कुणाच्याही समोर बसून लिहून द्या, मी पूर्णपणे अप टू डेट तसं तर तसा जसा तो पहिला पेपर लिहिलाय तसा हा लिहून दाखवू शकतो. अभ्यास करून गेलेले होते, त्याच्यामुळे पूर्णपणे कॉन्फिडंट होते की आपलं काय होत नाहीये. पण बाबांनी तुम्हाला योग्य वाटेल ते करा एवढं सांगितलं आणि फोन ठेवला होता. आणि नंतर मग मी घरी जाऊन म्हटलं माझं वर्ष वाया गेलंच, तो गैरसमज दूर झाला नसता तर. मी मदत करणार नाही, तू तुझ्या स्वतःच्या कर्तृत्वावरती मोठी व्हावीस हा माझा हेतू आहे. नाही मदत केली. माझ्या लॉच्या ॲडमिशनच्या वेळेस पण ते मंत्री होते LLBला, जेव्हा मला गव्हर्नमेंट लॉ कॉलेजला ॲडमिशन हवी होती त्यांनी तोही फोन केला नाही. मी फोन करणार नाही, तू तुझ्या स्वतःच्या मार्क्सवरती तू तुझं स्किल वापरून तू ॲडमिशन करवून आण. आणि मी ते स्वतः करवून आणलं होतं शेवटी माझ्याच स्किलवरती.